नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी एक गाणं जबरदस्त असा लिहिला आहे आपले गावठी भाषेत, तर तुम्हाला मी ऐकवणार आहो. एकदम भारी आहे. तुम्हाला आवडला तर कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला इसर जास नको. तर गाणं आहे, मस्त आहे, जव्हारवरून आहे, जव्हार. Jawharcha रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. Jawharcha रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. एक काडी हळा भात, हळा भात, पोरी लावायला क्या नाही जास. गाव माझा आहे दूर, फार दूर, पोरा जायाल होय त्रास. Jawharcha रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. पोरा तुझी सासरवाडी बेस बरी, तठ सालीस तुझी वाट पाह. सालीस तर फार बेस गोठी कर, पण बायको पाहतच रह. Jawharcha रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. पोरी तुझा आस बास, आस बास, तुझी आठवण फार काढ. पोरी तुझा आस बास, आस बास, तुझी आठवण फार काढ. अरे मी जाया सांग जव्हारल, पण पाणी मने सापड. अरे मी जाया सांग जव्हारल, पण पाणी मने सापड. Jawharcha रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. एक होती चालू गाडी, मोडेल ती पण टायर वाकडाच चाल. एक होती चालू गाडी, मोडेल ती पण टायर वाकडाच चाल. तशी बसी बेस होती, सोय होती, आता जायच वांद झालं. तशी बसी बेस होती, सोय होती, आता जायच वांद झालं. Jawharcha रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. Jawharcha रान फार दाट, वळणाचा घाट, घाटामध्ये चिकन वाट. तर मित्रांनो, असा होता गाण्याचा नाव Jawharcha रान फार दाट. तर ह्या गाणं मित्रांनो यूट्यूबला ऑलरेडी येल आहे. जवळजवळ या 2 मिलियनच्या वरती ह्या गाणं चालला आहे आणि फार भारी आहे. तर हे गाण्याचा गीतकार मी आहो Bharat Gavali. तर हे जरा माझ्या आवाजात सांगितला, तर कसा तुम्हाला गाणं बेस ना वाटला? तर मित्रांनो, गाणं आवडला हवा तर कमेंट्स करा, लाईक करा.